नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुद्दाम दाखवलं साहेबाला आपण.
त्याच्यातून आलो ना, हां, किती मुद्दाम आपण जी तिथंची बल्डी होती तिथं पण क्वालिटी तशी आहे हळदीची. मग इकडे तर चांगलीच आहे, काही विषयच नाही.
ते कुठं कुठं तुम्हाला गांजर गवतच दिसायला ना, हे कापून घ्या.
हां. नाही, हे निंदायचं ना.
निंदायचं आहे का?
बाया लावून आता ते काढून घ्यायचं ते. पण त्या सोयाबीनच्या गतपतीत बाया नाही भेटल्या इकडं.
म्हणजे तणनाशक तिकडे इकडं नाही ना मारलं?
नशीब लागतं. नाही नाही, या इथपर्यंतच मारलं, जास्त कणकट असल्यामुळे.
तिकडंच मारलं.